Satara जिल्ह्यातील जावली तालुक्यातील सावरी गावच्या हद्दीमध्ये गोविंद बाबाजी सिनकर यांचा जळकावाडा इथं मुंबई क्राईम पोलिसांनी शनिवारी पहाटे छापा टाकला. या वाड्यामध्ये एमडी ड्रग्जची फॅक्टरी परप्रांतीय काही इसमांनी सुरू केली होती. पोलिसांना या छाप्यामध्ये ड्रग्ज तयार करण्यासाठी आवश्यक असणारी काचेची भांडी, इलेक्ट्रिक मशीन्स, त्याचबरोबर 7.5 किलो वजनाचा एमडी ड्रग्ज, 38 किलो वजनाची लिक्विड एमडी ड्रग्ज आणि अंमली पदार्थ निर्मितीकरता आवश्यक असणारा कच्चा माल असा सुमारे 115 कोटीचा मुद्देमाल मुंबई पोलिसांनी हस्तगत केला. या प्रकरणी 3 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. या ठिकाणी ओंकार डिगे याने बांधकाम व्यवसायातील कामगारांना राहण्यासाठी हा वाडा मागितला होता. तसंच मुंबई पोलिसांनी छापा टाकल्यानंतर याच परिसरातील तेजस हॉटेलमध्ये प्रकाश शिंदे नावाचा इसम मुक्कामाला होता. सदर इसमाचा या प्रकरणाशी काही संबंध आहे का? सदर इसम कोणत्या मंत्र्याचा नातलग आहे का? असा सवाल काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला. मुंबई क्राईम पोलिसांनी केलेल्या या कारवाईचं सातारा जिल्ह्यातील नागरिकांकडून कौतुक होत आहे. गेल्या वर्षी कराड तासवडे MIDCमध्ये सुमारे 20-25 कोटी रुपयांची फॅक्टरी उघड झाली होती. त्यानंतर आता जावळी खोऱ्यामध्ये सुमारे 115 कोटीचे ड्रग्ज सापडले असून यापूर्वी देखील या ठिकाणाहून ड्रग्ज तयार करून मुंबई, पुणे आणि राज्यभर याची विक्री केली जात होती. मुंबई क्राईम पोलिसांनी केलेल्या कारवाईमुळे मुंबई येथे सापडलेल्या अंमली पदार्थाच्या तपासाचे धागेदोरे जावळी खोऱ्यामध्ये येऊन पोहोचले आहेत. दिनमानसाठी कॅमेरामन संजय सुपेकरसह शशिकांत कोरे, सातारा.